नमस्कार. दोन हजार पंचवीस हे वर्ष संपत आले, अगदी अखेरी शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, म्हणजेच आता एकच महिना उरलेला आहे. पण दोन हजार पंचवीस हे वर्ष आपल्या सगळ्यांसाठी खूप काही नवीन घटना घडवून गेलं आणि एक वेगळ्याच हे वर्षात काही ना काही घडत होतं. आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की वेगवेगळे बॉम्बस्फोट, हल्ला, अगदी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती आणि वेगवेगळे वेगवेगळ्या गोष्टी या वर्षामध्ये घडल्या. तसं पाहायला गेलं तर हे दोन हजार पंचवीस वर्ष हे खराब गेलं. काही लोकांच्या राशींसाठी ठीक होतं, पण काही लोकांच्या राशीसाठी हे वर्ष अगदी खराब होतं. पण आता आपण दोन हजार सव्वीसमध्ये पदार्पण करत आहोत. तर दोन हजार सव्वीस हे वर्ष कसं असेल, अगदी पंचवीससारखं असेल का, किंवा दोन हजार सव्वीसमध्ये काय घडामोडी होणार आहेत, कुठल्या राशींना शुभ आणि कुठल्या राशींना अशुभ हे वर्ष असणार आहे ते आपण पाहणार आहोत. अगदीच आपण दोन हजार सव्वीसच्या तोंडावरती येऊन थांबलेलो आहेत की काही दिवसातच दोन हजार सव्वीसमध्ये आपण पदार्पण करणार आहोत. पण या दोन हजार सव्वीसमध्ये दोनशे वर्षांनी असा एक शक्तिशाली त्रिगही राजयोग तयार होत आहे की या त्रिगही राजयोगामुळे या तीन ज्या राशी आहेत, ह्या तीन लकी राशी आहेत, ह्या राशींसाठी अतिशय भाग्यवान असा हा दोन हजार सव्वीस वर्ष जाणार आहे. कारण की धनांचा दाता शुक्र आणि ग्रहांचा राजा सूर्य यांचा समावेश असल्यामुळे या राशींना अगदी धनलाभ होणार आहे. बघा, तुमचे उत्पन्नाचे मार्ग खुले होणार आहेत, उत्पन्न इन्कम सोर्स तुमचा वाढणार आहे. त्याचबरोबर बघा, व्यापारामध्ये तर खूप चांगला फायदा आहे. बऱ्याच काही गोष्टी ह्या दोन हजार सव्वीसमध्ये घडणार आहेत, कारण की हा दोनशे वर्षानंतर बनणारा, या तीन राशींमध्ये बनणारा हा त्रिगही राजयोग आहे. त्यामुळे या तीन राशींना खूप चांगला फायदा होणार आहे. अगदी दोन हजार पंचवीसमध्ये खूप सारं या राशींचं नुकसान झालं किंवा खूप मोठे म नाही का बऱ्याचशा घटनांच्या सामोरे जाऊन त्यांचे खूप स्वप्न तुटलेले आहेत किंवा बऱ्याच गोष्टी ते उराशी बाळगून दोन हजार पंचवीसमध्ये ते राहिले. पण आता दोन हजार सव्वीस या तीन राशींसाठी अतिशय भाग्याचा योग आहे. तर अशा कुठल्या तीन राशी आहेत ते पाहूया. चला, तुमची रास आहे का पाहूयात. सर्वात महत्त्वाची आणि पहिली भाग्यवान रास म्हणजे धनु राशी. धनु राशीच्या जातकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी म्हणा किंवा महत्त्वाची अशी माहिती आहे, ती म्हणजे त्रिगही जो योग आहे तो धनु राशींच्या लोकांसाठी खूप सारा सकारात्मक ठरू ठरणार आहे. कारण की हा योग धनुराशींच्या लोकांच्या दुसऱ्या भावात तयार होत तयार होणार आहे. त्यामुळे हा जो त्रिगही योग आहे हा धनुराशींच्या लोकांसाठी अतिशय सकारात्मक लाभदायक असणार आहे. कारण की या काळामध्ये धनुराशीच्या लोकांना आकस्मिक धनलाभ होणार आहेत. बघा, ज्या गोष्टींच्या आपण विचार केला नव्हता किंवा कधी आपण स्वप्नातही पाहिलं नसं नव्हतं असा धनलाभ म्हणजे ज्या त्या गोष्टींपासून धनलाभ होणार आहे. तर जे धनुराशीची लोक आहेत बघा, ते अतिशय उत्साहानं आणि प्रेरणेनं ध्येय आपल्या ध्येयाकडे गाठणार, आपलं ध्येय गाठणार आहेत. कारण की त्यांनी आत्तापर्यंत बऱ्याचशा त्यांच्या इच्छा उराशी बाळगल्या होत्या आणि त्यासाठी प्रयत्न करत होते, पण त्या लोकांना प्रयत्नात यश मिळत नव्हतं. पण दोन हजार सव्वीसमध्ये सुरुवातीलाच या रास धनुराशींच्या लोकांना अगदी त्यांचे उत्पन्नाचे मार्ग, उत इन्कम सोर्स वाढणार आहे. त्याचबरोबर त्यांना त्यांचं ध्येय आहे, ध्येय गाठण्यासाठी त्यांना चांगले योग बनत आहे, त्यामुळे त्यांना त्यातसुद्धा यश मिळणार आहेत. आणि ते आपल्या बुद्धीच्या जोरावरती बघा, धनुराशीचे लोक लोकां लोकांची जी बुद्धी आहे ती आधीच बुद्धीनं हुशार असतात, पण त्यांनी त्यांच्या बुद्धीच्या जोरावरती ते आपल्या ध्येयाकडे वाटचाल करणार आहेत. त्याचबरोबर त्यांचं समाजामध्ये, कुटुंबामध्ये कौतुक होणार आहे, कारण की ते कौतुकास्पद गोष्टी करणार आहे, त्यामुळे समाजामध्ये मान प्रतिष्ठा त्यांची वाढणार आहे. त्याचबरोबर कुटुंबामध्ये सुद्धा त्यांच्याबद्दल चांगले विचार किंवा कुटुंबाबद्दल कुटुंबात त्यांचा चांगला वावर असणार आहे, कुटुंबातील सुद्धा चांगले संबंध निर्माण होणार आहेत. तर अशी खूप चांगला हा योग धनुराशींच्या लोकांसाठी आहे. धनुराशींच्या लोकांना बघा, आत्तापर्यंत त्यांना यश येत नव्हतं आणि त्यांची आर्थिक स्थिती म्हणा, परिस्थिती म्हणा थोडीशी खालावलेली होती, डाऊन होती. पण आत्ता बघा आर्थिक परिस्थिती खूप चांगली सुधारणार आहे. धनुराशींच्या लोकांना खास करून म्हणजे आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. त्याचबरोबर जे ते व्यापार वर्ग आहेत त्यांना खूप सारा नफ्याचा या आत्ता योग आहेत, नफा त्यांना खूप चांगला नफा होणार आहे. व्यापाऱ्यां व्यापारी वर्गासाठी खूप चांगली महत्त्वाची माहिती आहे. तर अशी काय माहिती आहे धनुराशींच्या लोकांसाठी या वर्ष सुरुवातीपासून जानेवारीपासूनच या लोकांना खूप सारा धनुराशीच्या लोकांना धनलाभ म्हणा किंवा बर सगळे त्यांच्या चांगल्या गोष्टी घडणार आहेत. त्यांच्या व्यापारामध्ये वृ वाढ होणार आहे, आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. त्यांचे जे काही तुम्ही स्वप्न उराशी बाळगत होता ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी सुद्धा तुम्हाला यशप्राप्ती होणार आहे. तुम्ही जिथे पाऊल टाकाल तिथे तुम्हाला यशप्राप्ती या वर्षामध्ये होणार आहे. खरं खरं पाहायला गेलं तर हे दोन हजार सव्वीस वर्ष धनुराशीच्या लोकांसाठी अत्यंत लाभदायक सकारात्मक गोष्टी घडणारे हे वर्ष आहे. तर पाहूया आता दुसरी पुढची रास कोणती आहे. तर पुढची रास आहे मीन राशी. मीन राशींच्या लोकांसाठी हा हे वर्ष दोन हजार सव्वीस हे वर्ष खूप चांगलं लाभदायी असणार आहे. कारण की मीन राशींच्या लोक मीन राशीमध्ये त्रिगई योग लाभदायी ठरणार आहे. त्रिगई योग जो आहे तो खूप सारा लाभ सकारात्मक गोष्टी घडवणार आहे.
कारण हा योग तुमच्या राशीपासून उत्पन्न आणि लाभाच्या भावात तयार होणार आहे. कारण की या ज्या काळामध्ये म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये तुमचं उत्पन्न आहे त्यात मोठी वाढ होणार आहे. उत्पन्नात वाढ होणार आहे आणि उत्पन्नाचे नवे मार्ग तुमचे खुले होणार आहेत. त्यातून तुमचं अजून उत्क उत्पन्न वाढणार आहे. त्यामुळे धनुराशी सॉरी मीन राशींच्या लोकांसाठी हे वर्ष अतिशय लाभदायक असणार आहे. दोन हजार पंचवीस तर तुमच्यासाठी कसं गेलं हे तुम्हाला माहीत आहे, पण दोन हजार सव्वीस हे वर्ष अत्यंत चांगलं लाभदायी सकारात्मक गोष्टी घडवणार आहे. मीन राशींचे लोक जे शेअर मार्केट करतात बघा, त्यांच्यासाठी चांगली बातमी आहे. शेअर मार्केटमध्ये जे आहे त्यांच्यासाठी खूप चांगला लाभ आहे. तुम्हाला लॉटरी लाग लागण्याची शक्यता आहे. कारण की शेअर मार्केटसाठी खूप चांगला हा दोन हजार सव्वीस व वर्ष तुमच्या मीन राशींना जाणार आहे. त्याचबरोबर बघा, तुमच्या मित्रांकडनं सुद्धा तुम्हाला सहकार्य लाभणार आहे. दोन हजार सव्वीसमध्ये मीन राशींच्या लोकांना मित्रांचंही सहकार्य लाभणार आहे. त्याच ब बरोबर तुमचं उत्पन्न अगदी जास्त वाढणार, कारण की तुम्हाला नवीन नवीन उत्पन्नाचे स्रोत तयार होणार आहेत. नोकरी वर्गासाठी सुद्धा खूप चांगला काळ आहे. शिक्षण वर्गासाठी सुद्धा यशप्राप्तीचा हा काळ दोन हजार सव्वीस वर्ष खूप चांगलं जाणार आहे. आणि मीन राशींच्या लोकांसाठी अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे की जे ती तुम्ही गुं आत्तापर्यंत जी गुंतवणूक केली होती त्या गुंतवणुकीतून तुम्हाला खूप चांगला लाभ होणार आहे. तुमच्या गुंतवणुकीतून तुम्हाला दोन हजार सव्वीसमध्ये खूप चांगला लाभ होणार आहे. तर मीन राशींच्या लोकांसाठी सुद्धा दोन हजार सव्वीस वर्षे खूप लाभदायक आहे, कारण की तुम्हाला लॉटरी लागण्याची शक्यता आहे. शेअर मार्केटवाल्यांसाठी खूपच चांगलं हे वर्ष आहे. शिक्षण शिक्षणसाठी सुद्धा तुम्ही कौशल्याच्या जोरावरती यशप्राप्ती करणार आहात. उत्पन्नाचे नवीन स्रोत तुमचे तयार होणार, तुमचं आर्थिक उत्पन्न वाढणार आहे. एकूण पाहायला गेलं तर दोन हजार सव्वीस वर्षे हे तुमच्यासाठी मीन राशींच्या लोकांसाठी खूप चांगलं असणार आहे. तर अशी काही माहिती आहे मीन राशींच्या लोकांसाठी. आता पाहूयात तिसरी रास कुठली आहे. चला, तुमची रास आहे का पाहूयात. तर तिसरी रास आहे मेष राशी. मेष राशींच्या ला लोकांसाठी हे दोन हजार सव्वीस वर्ष कसं असणार आहे पाहूयात. तर तुमच्यासाठी त्रिग्रही योग शुभ आणि फलदायी ठरणार आहे, कारण हा योग तुमच्या राशीपासून करिअर आणि व्यवसायाच्या भावात तयार होणार आहे. त्यामुळे दोन हजार सव्वीस वर्ष मेष राशीच्या लोकांसाठी सुद्धा खूप चांगलं शुभ आणि फलदायी असणार आहे.
सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे मेष राशीची जे काही जातक आहेत नोकरीसाठी खूप प्रयत्न करत आहेत, पण त्यांचे नोकरीचेही कुठेही काम होत नाही, नोकरीचे योग तयार होत नाहीत. कुठे ना कुठे तुम्ही अगदी एक आणि दोन मार्कासाठी तुम्हाला काढलं जात होतं किंवा तुमचं वेटिंग लिस्टमध्ये नाव येत होतं, म्हणजे तुमचे एकूण नोकरीचं काम होत नव्हतं, पण नोकरीचा आत्ता योग तयार होत आहे. दोन हजार सव्वीसमध्ये मेष राशीच्या लोकांसाठी नोकरीचे खूपच चांगले योग आहेत बघा. ज्यांना जे नोकरीच्या शोधामध्ये आहेत त्यांनी आवर्जून दोन हजार दोन हजार सव्वीसमध्ये जानेवारीपासून नोकरीसाठी प्रयत्न करा, तुम्हाला यावर्षी यश प्राप्ती होणार आहे. त्याचबरोबर बघा, जे व्यापार वर्ग आहे त्यांना तर नफा होणार आहे, पण जे मेष राशींचे लोक आहेत ते दोन हजार सव्वीसमध्ये बघा योग्य ठिकाणी योग्य निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असणार आहे. बघा तुम्ही कोणत्या ठिकाणी कोणता निर्णय घ्यावा त्याचं कौशल्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुम्ही बुद्धीच्या जोरावरती सुद्धा खूप सारा यावर्षी तुम्ही इन्कम कमवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला धनलाभाचे सुद्धा योग आहेत. यावर्षी दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी खूप चांगलं लाभदायी शुभ शुभ असं हे वर्ष असणार आहे. तुम्हाला धनलाभाचे सुद्धा, व्यापार वर्गाला सुद्धा नफा आहे आणि नोकरी करणाऱ्यांसाठी खास म्हणजे नोकरी नोकरीचे योग तुम्हाला आहेत. हे दोनशे वर्षानंतर हा त्रिग्रही शक्तिशाली योग ह्या तीन राशींना तीन राशींना सकारात्मकदृष्ट्या परिणाम जाणवणार आहे. त्यातील धनुरास, मेष रास आणि मीन रास या तीन राशींसाठी हे दोन हजार सव्वीस येणारं नवीन वर्ष खूप चांगलं जाणार आहे. तर अशी होती तीन राशींसाठी माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तो आणि ज्या बाकीच्या राहिलेल्या राशी आहेत त्यांनाही त्यांची माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंट करा, त्यांची त्यांच्याही राशीची माहिती सांगितली जाईल. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत.